ऐक ना, आपल्यातील संवाद कमी होतोय. चोवीस तासातले असंख्य तास सोबत बोलणारे आपण आता एका मेसेजसाठी झुरतोय. का झालं हे? कसं झालं हे? तुझे चुकलं की माझं? याची उत्तरे शोधत बसलो ना तर मला नाही वाटत आपल्या हाती काही लागेल. आपण असेच अडकून बसू एकमेकांशिवाय. मान्य आहे वेळ नसेल मिळत बोलायला, खरंच तू बिझी असणार, पण दिवसभरातून एक मिनिट पण नाही का भेटत फक्त एक मेसेज करायला? उत्तर येऊ नकोस पण तुझ्या मनाला हे विचार. आधीचे वागणे आणि आताचे वागणे किती फरक आला आहे. माझे न चुकता गुड मॉर्निंग, गुड नाईट चालू असतं. तू नाही मेसेज करणार तरी मी का करू? हा इगो नाही आहे माझ्यात. सेल्फ रिस्पेक्ट बाजूला ठेवून माझा रोज तुला मेसेज असतो. पण खरं सांगू, तुझे समोरून अति चालला आहे. हे चालू राहिले तर तुझ्या आयुष्यातील सर्वात जवळच्या व्यक्तीला गमावशील. मला माहीत आहे माणूस अबोल झाला की नातं संपतं, पण मी माझ्या परीने शंभर टक्के आहे नातं वाचवण्यासाठी. पण नाहीच काही झालं तर हा संवाद जो बंद आहे आणि मी कायमचो तुझ्या आयुष्यातून निघून जाईन. कारण मन मलाही आहे, भावना मलाही आहेत, त्रास मलाही होतो. बाकी तुझी.